लेक वाचली वाढली तर माणूस जगल. लेक वाचली वाढली तर माणूस जगल.
बाई बोलली चालली नवा दिस उगवल, लेक वाचली वाढली तर माणूस जगल. लेक बापाची लाडकी जशी दुधावर साय, लेक होती बापासाठी पुन्हा एकदाची माय.
बाई कष्ट ते राबते तवा भाकर फुगते. बाई कष्ट ते राबते तवा भाकर फुगते. माय होऊन जगाची नाळे वाट जगविते. लेक वाचली वाढली तर माणूस जगल.
जागतिक महिला दिनानिमित्त मी एवढंच माझ्या आयुष्यात मला कधीही वाटलं नव्हतं की माझा एवढा मान सन्मान होईल. आईसाहेब आणि दादांच्या वतीने माझा एवढा मान सन्मान झाला, याबद्दल आभारी आहे. पण हा मान सन्मान माझा एकटीचा नसून आमच्या सर्व जामखेडकर सेविकांचा आहे.
आणि आज जो आमचा सन्मान केला तो ते खूप म्हणजे छान वाटलं.
बाई सृष्टीचं सपान, बाई संसाराचा पाया, बाई सृष्टीचं.